तर चला मित्रांनो, गव्हाला पाणी भरणं चालू आहे. पाणी भरताना शेतकऱ्याचे काय हाल होतात ते दाखवण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला तर मित्रांनो, आपण आता बार देऊया. आता ही ही भरलेली जवळपास. आता ही आरी भरायची. आता ही आरी भरण्यासाठी तयारी चालू आहे बार फोडण्याची. आता जुळाजुळ चालू आहे सध्याच्या घडीला. पाणी इकडे जाऊ नये म्हणून या साईडला, असं या साईडला पाणी जाऊ नये म्हणून ते बांध टाकणं चालू आहे. आता हे बारीसाठी जागा करणं चालू आहे. बघा आता हे बंद करतात, बघा कशी बारी बंद करतात बघा आता मित्रांनो. हे बघा आता पाणी आलं इकडं. ती ती बारीसाठी बंद नाही झालं, पाणी चालू.
मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला दिसेलच की शेतकऱ्यांचे काय हाल होतात पाणी भरताना. कंटिन्यू पाहत राहा.
बघा मित्रांनो, कशी पाणी भरताना दैन होती बघा. पाणी तिकडं लावलं की इकडं फुटतंय, इकडं लावलं की तिकडं फुटतंय. बघा कसं चालू पाणी भरणं. तेव्हा आता इकडं इकडं बुजवून चालू, फुटलं पलीकडं. अशी शेतकऱ्याचे हाल होतात बघा हे. काय फावडं काही हातानं काही. पहा पहा हे दैन काय दैन आहे शेतकऱ्याची.
मायला.
आणि लोकांना सरकार भाव देत नाही शेतकऱ्याला, काय करावं? पहा कशी दैन चालली. पाणी शेतकरी पाणी भरभरू मरून चालला इकडं आणि सरकार भाव नाही देऊ राहिली. पहा काय हाल आहे शेतकऱ्याची, कसं करावं? पाणी भरताना दैन आहे, सगळ्या दैन आहे आणि शेतकऱ्याला भाव नाही मालाला, त्याच्या मालाला. जुगाड पहा आता, पेंडी लावली तिथं, पेंडी लावली. आता जुगाड आहे शेतकऱ्याचा. शेतकरी काही नाही काहीतरी जुगाड करतोच पाणी बंद करण्यासाठी कशासाठी तरी. बघा हा जुगाड, प्रयत्न करतोय तो बंद करण्याचं पाणी. तर मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा असंच पाणी भरतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी पाणी बंद होत नाही, तरी प्रयत्न चालू आहेत पाणी बंद करण्याची.